मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पेठनाका या मैदानामध्ये. पेठनाका मैदानामध्ये कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. भैया, कुठल्या गावून आलाय?
वाटेगाव.
काय वासराचं नाव काय?
बकासूर.
बकासूर. वाटेगावकरांचा बकासूर होय. आज कोणासोबत पाहणार आहे?
वजीर.
कोणता वजीर?
वाघवाडीकरांचा.
वाघवाडीकरांचा. चांगला नाद आहे तुला लहान वयात. शुभेच्छा तुला. भैया, कुठल्या गावाहून आलाय?
बावधन, पुणे.
बावधन, पुणे. हा बैल आणलाय का?
हो.
काय नाव आहे त्याचं?
लक्ष.
बावधनकरांचा लक्ष. आज कोणासोबत भैया नियोजन?
आज MH 10 वजीर.
वजीर सोबत आहे.
सुंदर.
सुंदर सोबत. शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद. कुठल्या गावाहून आलाय?
पाटण.
पाटण. काय बैलाच नाव आपल्या?
छाब्या.
छाब्या. आज कोणासोबत नियोजन छाब्याचं?
बैल आहे घरचाच आपला.
घरचाच आहे का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
कोणत्या गावाहून आलाय?
वाटेगाव.
वाटेगाव. काय आपल्या वासराचं नाव काय आहे?
आजरा.
आजरा. आज कुणासोबत आजराचं नियोजन केलंय?
आज वाघवाडीकरांचा सरदार आहे.
सरदार आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
आभार आहे.
मित्रांनो, कैलास वाईन शॉप उंब्रज यांचा वीर आपण मैदानात दाखल झालेला आहे. आज भैया कुणासोबत नियोजन केलं त्याचं?
वाघिरीच्या लक्षावर नाही.
होय, कसं काय हे नियोजन केलं?
मैत्री खातीर मध्ये.
होय.
त्यांचा फोन आला, त्यांना आपण दिला आज.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाबा नमस्कार.
नमस्ते.
कुठनं आलाय?
पाटणवरून.
पाटणवरून. आज हा बैल आणलाय होय?
हा.
काय नाव आहे त्याचं?
शिवा.
शिवा. बैलाच किती वय आहे हो?
बैलाचं वय आहे 5 वर्ष.
5 वर्ष. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, संभाबा काले यांचा सुंदर पण मैदानात दाखल झाला. आज सोनू शेठ कुणासंग नियोजन त्याचं?
आज सुट्ट्यावरून ती शेळी बाजू वासरावर नियोजन केले.
होय, चांगलं नियोजन आहे मग. होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, कोणत्या गावाहून आलाय?
नमस्कार.
हा.
निडळवरून आलोय. पुसेगावच्या साईडला गाव आहे निडळ.
होय.
खटाव तालुका.
काय वासराचं नाव काय हो आपल्या?
शंभू.
शंभू. आज कोणासंग नियोजन मग?
हे पेठनाका शशी पाटील सोबान. पाठीमागचं आदा दोशाचं मैदान झालं होतं, त्या मैदानात आम्ही बोलायला होतो. सोबान आणि किंवा कोण शंभू आमचा.
मग तीच गाडी आज?
आज तीच गाडी.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, कुठल्या गावाहून आलाय?
रायगाव.
रायगाव. आज आपल्या बैलाला घेऊन आलाय होय. काय नाव? चतुर नाव आहे वाटतं.
हो, चतुर.
चतुर. कोणासोबत नियोजन केले होते?
खोडशीचा सोन्या.
भैया, भैयांचा सोन्या आहे का?
हा, भैयांचा.
चांगलं नियोजन आहे मग.
हो.
चांगली गाडी पळेल आज. सोन्या चांगला बैल पळतोय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
भैया आलाय मैदानावर?
हो.
आज वासरू घेऊन आलाय. भाऊंचं वासरू आहे ना?
हो, भाऊंचं.
आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं?
आंबावड्या सुंदर.
होय, चांगला आहे. कुठल्या गावानं आलाय?
उंबरे पंढरपूर.
पंढरपूर उंबरे. काय वासराचं नाव काय हो आपल्या?
सोन्या.
सोन्या. आज कसं एवढं लांब आलाय आज तुम्ही, हा?
आलो लांब.
होय, आज कुणाचं नियोजन त्याचं?
माळशिरस मामा देशमुख त्या बादल.
होय, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
वाघवाडी.
वाघवाडी. ही बैल आणली ती का? याचं नाव काय हो? हत्यार. त्या पलीकडचं तेजा. आज कुणाचं नियोजन?
नियोजन घरचीच आहे.
हीच घरची गाडी पाहणार आहे. मग चांगलं नियोजन केलंय आज. आधी कुठल्या मैदानात पाहिली काय गाडी?
2-3 मैदान पळाले.
हा.
शिराळा पळाल्या, परत आपल्या ह्याला नागठाणला ती पळाली. 2-3 मैदानमध्ये पळाल्या. नंतर मग पैर करून आणली, मग आता एकत्र आणतोय.
शुभेच्छा तुम्हाला. आता कुठल्या गावानं आलाय?
बागायवाडी.
बागावाडी. हा बैल आणलाय का? काय नाव त्याचं?
सोन्या.
सोन्या. आज कोणासंग नियोजन केलंय सोन्याचं?
कडेपूर.
कडेपूरचं वासर आहे का? शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय हो?
माळशिरस.
माळशिरस. काय बैलाचं नाव काय आपल्या?
वादळ.
वादळ. आज कोणासंग नियोजन केले होते त्याचं?
आमच्यातलं वासर आहे, पंढरपूरवाल्यांचं.
होय, शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
मासोली.
मासोली. काय बैलाचं नाव काय हो आपल्या?
राम.
राम. आज कोणाचं नियोजन रामचं?
राम सदाशिव मास्तर शिव.
शिवसंघ आहे का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
बागायवाडीचा चेतक आहे.
बागायवाडीकरांचा चेतक. आज कोणासंग नियोजन केले होते त्याचं?
ती कोळ्यात थांबलेली गाडी तसं जाणार.
होय, कुणासोबत होती?
ती आणि.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय हो?
एडीने पण.
येडी निपाणी. काय खोंडाचं नाव काय आपल्या?
सोन्या.
सोन्या. आज कुणासंग नियोजन केले त्याचं?
नियोजन दत्ता वारकरेच्या ह्याच्या काय बाजी.
बाजीसोबत. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वडोली निळेश्वरकरांचा बाजी पण मैदानात दाखल झाला आहे. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकरांचा सर्जा.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
कराड.
कराड. आज कोणती बैल आणली ती?
सुलतान आणि पुष्पा.
सुलतान आणि पुष्पा. आज कोणासंग नियोजन? का हीच गाडी?
हीच गाडी.
आज हेच साज पाहणार आहे मग. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया कुठल्या गावानं आलाय?
वाघवाडी.
वाघवाडी. ही वासरू आणले होय?
होय.
काय नाव आहे त्याचं?
बिल्ला.
हा?
बिल्ला.
बिल्ला. आज बिल्ला का पहिल्याच मैदानात आणलाय काय?
होय.
हा?
होय.
कोणासंग नियोजन मग?
नियोजन काय ती मालक.
मालकाने केले होय.
होय.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank.
कुठल्या गावानं आलाय?
आलोय कडेपूरवरून.
कडेपूर. काय बैलाचं नाव काय आपल्या?
लक्षा.
लक्षा. कडेपूरकरांचा लक्षा. आज कोणासोबत नियोजन कोणासोबत केले त्याचं?
आज हाय मथुर.
कोणता हो?
आदत किंग.
आदत किंग मथुर.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, राहुल दादा पाटील यांचा मथुर आणि उत्तम भाव वाटेकरांचा मथुर पण मैदानात दाखल झालाय. भाव, आज कोणासंग नियोजन केले होते त्याचं?
घरची गाडी छोट्या चंद्र.
चंद्र संग नियोजन केलंय.
हां.
चांगलं नियोजन आहे मग आज. शुभेच्छा भाव. तर भैया.
नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
इटकरे.
इटकरे. काय हो, बैलाचं नाव काय आपल्या?
मिल्का.
मिल्का. आज कोणासोबत नियोजन केले त्याचं?
आज सटाली, भाटशिरगाव.
हां.
अक्षय सटाली.
काय नाव बैलाचं त्यांच्या?
राहुल्या.
राहुल्यासोबत नियोजन केलंय. शुभेच्छा तुम्हाला. भाया, कुठल्या गावानं आलाय?
पेठनाका.
पेठनाका इथलंच आहे. म्हणजे काय आपल्या बैलाचं नाव काय आहे?
देवा.
देवा. आज कोणासोबत नियोजन केले मग त्याचं?
तो रेटरेचा बैल ना, रेटरे बद्दल.
होय. कोणी नियोजन केलं होय?
तो कुठला ड्रायव्हर आहे? दादा ड्रायव्हर.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
वाटेगावून.
काय बैलाचं नाव काय?
शंभू.
शंभू आहे. शंभूला घेऊन आलाय.
शंभूला घेऊन आलोय.
शुभेच्छा तुम्हाला. कुठून आलाय?
कराडवर.
कराड. काय वासराचं नाव आपल्या?
हिऱ्या.
हिर्या. हिर्या चांगला मोठ्या मापाचं वासरू आहे. आदत आहे ना?
हो, आदत.
आज कुणासंग नियोजन केले त्याचं?
आज लाला पहिलवान वाघीर.
होय. काय बैलाचं नाव त्यांच्या?
लाल्या म्हणून.
लाल्या म्हणून. शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय वासराचं नाव काय भैया?
वासराचा रोमन.
रोमन. आज काय कुणासोबत नियोजन त्याचं रोमनचं?
नियोजन इथलाच आपल्या सुरुलचा बैल आहे.
सुरुलचं आहे का? होय. किती मैदान आहे भैया?
हे असेल की सातवं आठवं मैदान.
होय. गटपास झाला का?
नाही अजून झालं.
नाही का? शुभेच्छा. कोण आलाय?
आसनगाव.
आसनगाव. काय हो नाव वासराचं?
मार्शल.
मार्शल. मार्शल. किती मैदान झाली त्याची?
2-3 झाली.
2-3 झाली. गटपास झाला काय का मैदानात? कुठले हो?
इकडं बोर साईडला.
बोर साईडला का? आज कुणाचं नियोजन?
अंगापूरमध्ये एक नंबर.
अंगापूरमध्ये एक नंबर झाला. वासरू पळते चांगलं. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार नाना.
नमस्कार.
काय वासराचं नाव काय त्याचं? भारत. आला घेऊन त्याला आज हा?
आलो की.
आज कुणाचं नियोजन काय?
धुमावाडीचा संदीप ड्रायव्हरच्या भारतभर.
होय, चालतंय. शुभेच्छा. नमस्कार भैया.
नमस्कार, बोला.
कुठून आलाय?
माणिकवाडी.
माणिकवाडी. काय हो बैलाचं नाव आपल्या?
लिमजा.
लिमजा. लिमजा. किती मैदान झाले हो लिमजाचे आत्तापर्यंत?
आतापर्यंत झाली की एक 20-25 झाली.
गुलाल किती झालं?
5-7 झाले.
होय. आज कोणासोबत नियोजन?
आज गाणा बरोबर आहे.
होय. कोणत्या गावचा?
शिवार्याचा.
शिवाऱ्याचा का?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank.
मित्रांनो, दैवत गोवेकर यांचा सोन्या पण मैदानात दाखल झालेला आहे. आज त्याचं नियोजन केलं आहे सागरमधने लेंगरे यांच्या दुर्गासोबत. चांगली गाडी पळते.